नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक वाईट बातमी समोर आली आहे. कलाकारांना सुद्धा अभिनयासाठी तारेवरची कसरत करावी लागत असते. झी मराठीवरील सर्वात लोकप्रिय मराठी मालिका कमळी आहे. कमळी ही मालिका नुकतंच सुरू झाली तरी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. दरम्यान या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री विजया बाबर हिला शूटिंग दरम्यान दुखापत झाली आहे. तर मित्रांनो, कमळी या मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये अनिका आणि कमळीमध्ये कबड्डीची मॅच पाहायला मिळाली आहे. कबड्डीच्या मॅच दरम्यान कमळीला दुखापत झाली असल्याचे समजले आहे. कमळीला सहकलाकाराच्या नखामुळे दुखापत झाली आहे असे तिने चाहत्यांना माहिती दिली. यावर सगळे चाहते काळजी घे स्वतःची असं सांगत कमेंट्स करत आहेत. तर मित्रांनो, कमळी ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.